कंत्राटी कामगार आणि वारसा हक्कांचे प्रश्न मार्गी लागणार. ठाणे महापालिकेतील कंत्राटी कामगारांच्या सुविधा आणि किमान वेतनाबरोबरच प्रलंबित असलेली वारसा हक्क प्रकरणे प्राधान्याने मार्गी लावणार असल्याचे आयुक्त सौरभ राव यांनी आमदार संजय केळकर यांना सांगितले. यावेळी आयुक्तांनी ठाण्यातील कलर म्युझियम प्रकल्पाला चालना देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले. आमदार संजय केळकर यांनी आज आयुक्त सौरभ राव यांची भेट घेत विविध समस्यांवर चर्चा केली. यावेळी उपमहापौर कृष्णा पाटील, गटनेते मुकेश मोकाशी, नगरसेवक सुनेश जोशी, सीताराम राणे, विकास पाटील तसेच अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, सर्व विभागाचे उपायुक्त उपस्थित होते. यावेळी आमदार संजय केळकर यांनी कंत्राटी कामगारांच्या समस्या आणि प्रलंबित वारसा हक्क प्रकरणाबाबत चर्चा केली. महापालिकेत कंत्राटी कामगारांची संख्या मोठी असून कंत्राटदार कामगारांची पिळवणूक करत आहेत. कामगारांना विविध सेवा सुविधांपासून वंचित ठेवून किमान वेतनही देण्यात येत नसल्याचे श्री केळकर यांनी सांगितले. कंत्राटदारांनी नियमानुसार कामगारांना सुविधा द्याव्यात, किमान वेतन द्यावे, अन्यथा त्यांना काळ्या यादीत टाकावे अशी मागणी आयुक्तांकडे केली. प्रलंबित वारसा हक्क प्रकरणाची संख्या मोठी असून ती प्राधान्याने निकाली काढावीत अशी मागणी करताना श्री केळकर यांनी विविध महापालिकांचे दाखले दिले. यावर आयुक्त सौरभ राव यांनी कंत्राटी कामगारांच्या प्रश्नांबरोबरच वारसा हक्काची प्रकरणे प्राधान्याने मार्गी लावण्यात येतील असे स्पष्ट केले. गेल्या एका वर्षापासून कलर म्युझियमबाबत आग्रही असून ठाण्यात जागतिक स्तरावरचे कलर म्युझियम उभे राहू शकते. या प्रकल्पाला वेग देण्याची मागणी श्री केळकर यांनी केल्यानंतर आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना कार्यवाहीचे निर्देश दिले.